नमस्कार मित्रांनो, बातमी थेट ठाण्यातून येते. बातमी दुःखद आहे. या आमदाराचं झालंय दुःखद निधन. दीर्घ आजाराने निधन झाल्याने शहरात एकच शोककळा पसरलेली आहे. विविध आंदोलनात आणि पक्षाच्या कोणत्याही कामात असणाऱ्या या नेत्याचं झालंय दुःखद निधन. बघूया संपूर्ण अपडेट. ठाणे जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हा सचिव आणि काँग्रेसचे प्रवक्ते असलेले श्री सचिन शिंदे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांचं दुर्धर आजाराने इस्पितळात दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे ठाणे शहरात एकच शोककळा पसरलेली आहे. पक्षाचं आंदोलन असो किंवा काही मेळावे, त्यात सचिन शिंदे हे अग्रस्थानी होते. काल त्यांच्यावर वैकुंठ स्मशानभूमी ठाणे येथे अंतिम संस्कार झाले. तर मित्रांनो, तुम्हीही कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली लिहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.